देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या मुशीत तयार झालेले जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने बापू यांचे नवराष्ट्रामध्ये स्वागत. बापू नमस्कार.
नमस्कार.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. बापू, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण निवडणूक ही लढवणारच आहात, हे मागील 5 वर्षापूर्वी जाहीर केलेलं आहे. त्या दृष्टीनं आपण बांधणीही केलेली आहे. तर आगामी निवडणुकीसंदर्भात आपले काय काय विचार आहेत ते मांडावेत.
मी सर्व मतदार बंधू भगिनींना आणि जनतेला नमस्कार. मी गेली 30-35 वर्ष समाजसेवेमध्ये काम करत आहे. युवक काँग्रेसच्या चळवळीपासून आतापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात कामाची आखणी केलेली आहे, ती प्रत्यक्षात राबवलेली आहे. MIDC असेल, सहकारी सूतगिरणी असेल, गृहनिर्माण संस्था असतील, वेगवेगळ्या सहकारीच्या माध्यमातून समाजाला जे जे करण्यासारखे प्रयत्न आहेत ते करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. अनेक प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. 2 ते 3 हजार लोकांना MIDCच्या माध्यमातून आणि सूतगिरणीच्या माध्यमातून काम दिलेलं आहे. गेली सातत्यानं या कामामध्ये मी अग्रेसिव्ह आहे. कधी मी पदाची अपेक्षा केली नाही. यापूर्वी मी जिल्हा परिषद सदस्य होतो, जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य होतो, आज लाडकी बहीण योजनेचा सदस्य आहे. सूतगिरणीच्या माध्यमातून मी संस्थापक चेअरमन आहे. त्याचबरोबर गृहनिर्माण संस्थेचा संस्थापक चेअरमन आहे. आज इगतपुरीमध्ये आम्ही महिलांची सूतगिरणी उभी केली, तिथे एक महिलांना 1000 महिला रोजगार दिलेला आहे. तर सातत्यानं या विकास कामामध्ये आम्ही अग्रेसिव्ह असल्यामुळं निवडणुकीचा आम्ही कधी विचार केला नाही. परंतु गेल्या वेळेला मला जनस्वराज्य पार्टीनं मला उमेदवारी दिली, त्या उमेदवारीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवली आणि अगदी थोडक्या मतामध्ये माझा पराभव झालेला आहे. तेव्हापासून आज तागायत मी गेली 5 वर्ष सातत्यानं जनसंपर्काच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचलेलो आहे. सगळ्या गावागावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, विकासाची कामं मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. लोकांचे वैयक्तिक प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील, तर त्या अनुषंगानं आम्ही काम उभं केलेलं आहे. त्याचबरोबर दुष्काळ हे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये पण लोकांना आम्ही मदत केली. सातत्यानं लोकांना मदत करणं, त्यांची भूमिका समजून घेणं आणि शासनाच्या योजनेचा लाभ त्यांना मिळवून देणं हे सातत्यानं मी आजपर्यंत करत आलेलो आहे.
आणि त्यामुळं निवडणुकीचं निवडणूक म्हणून नव्हे, पण ही पिंड आहे आमचा. देशभक्त रत्नाप्पांच्या मुशीत आम्ही तयार झालो आहे. अण्णांच्या विचारानं काम करत होतो. अण्णांनी फार मोठी जबाबदारी आमच्यावर दिली होती आणि त्यांच्या विचारानं आज आम्ही या तालुक्यात, जिल्ह्यात काम करतो आहे. आणि त्यामुळं मला अनेक पुरस्कार मिळाले. राष्ट्रीय युवक पुरस्कार मिळाला राजीव गांधींच्या हस्ते, गोल्ड मेडल देऊन माझा सत्कार झाला. रशियामध्ये मी युथ फेस्टिवलला भारत सरकारनं मला पाठवलं. भारताचा अनेक पुरस्कार मिळाले. राज्य शासनाने मला दलित मित्र पुरस्कार दिला. वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार मिळाले आणि या पुरस्काराच्या माध्यमातून समाजाने बळ दिलं, ताकद दिली, शक्ती दिली. त्यामुळेच आम्ही इथंपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि मग समाजाचं ऋण फेडणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेत मी काम करतो आहे. खरं वास्तविक निवडणूक ह्या येतात जातात. यावेळची निवडणूक अतिशय चांगली आहे. लोकांनी मला फार मोठ्या प्रमाणात बळ दिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये भाजप आणि आमच्या जनस्वराज पार्टीच्या वतीनं मी उमेदवार मागितलेला आहे आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून मला उमेदवार मिळेल अशी खात्री आहे. आणि त्या माध्यमातून समाज सेवा करून समाजाच्या वेगवेगळ्या सहकार्याच्या माध्यमातून मदत करण्याची माझी भूमिका आहे.
मतदारसंघामध्ये कितीही विकासाची कामे केली किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण कितीही जरी निधी दिला असला तरी लोकांची कायम ओरड असते की आमच्या मतदारसंघात कामं झाली नाही, आमच्या प्रभागात कामं झाली नाही. याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, एक ऐकून घ्या, जिल्हा परिषद निधी हा कमी असतोय, आमदार खासदार निधी जास्त असतोय, तुटपुंजा निधी, आणि तो माझा मतदारसंघ इथं नाही आहे. तरी पण आम्ही काही मंडळ फंड आणला आणि गावागावात प्रत्येकाला जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचा प्रयत्न केला. स्ट्रीट लाईटच्या माध्यमात असेल, रस्ते असतील, गटारे असतील, तेवढा आम्ही आमच्या परीनं जे मदत केलेली आहे. आता आमदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी आणता येईल आणि लोकांचा विकास करता येईल. आम्हाला नुसतं गटारी आणि रस्ते करायचे नाहीत, आम्हाला मोठमोठे प्रकल्प राबवायचे आहेत, बेरोजगारांना काम द्यायचं आहे. MIDC सारखा मोठा प्रकल्प आम्हाला काढायचा आहे. जवळजवळ 100 एकर जागेमध्ये या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर होण्यासारखं आहे. आणि इथं जर उद्योग निर्माण केले, इथं जर अनेक लोक असे आहेत की कानाकोपऱ्यामध्ये काम करतात, कारागीर आहेत, वेगवेगळे उद्योग करतात, पण त्यांना जागा मिळत नाही, इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही, सरकारच्या सुविधा मिळत नाहीत. मग अशा लोकांना एकत्रित आणून एक 100 एकर जागेमध्ये अशा पद्धती इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून शासनाचा योजनेचा लाभ घेऊन त्या लोकांना त्या योजना उभ्या करून दिल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल. तसे मग प्रयोग आमच्या शिरोमध्ये केलेला आहे. MIDCच्या माध्यमातून सहकारी तत्वावरची औद्योगिक वसाहत मी उभी केली. त्या सहकारी तत्वावरच्या 300 कारखाने आहेत आमचे, 300 तरुण उद्योजकांना मी रोजगार दिला आहे. आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून ती मंडळी आज स्वतःचा उद्योग करून 100 लोकांना त्यांनी काम दिलेलं आहे आणि मग 2-3 हजार लोकांना रोजगार दिलेला आहे. तर तशा पद्धतीच्या नवीन अशा प्रकल्प सरकार त्याला मदत करायला तयार आहे, वेगवेगळ्या उद्योगाला मदत करायला तयार आहे.
तर त्या अनुषंगानं आम्हाला अशा प्रकल्पाच्या माध्यमातून या भागाचा विकास करायचा आहे. सहकारी तत्वावरच्या अनेक योजना आहेत, सरकार अनेक मदत करते. तर त्या अनुषंगानं या भागामध्ये सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे आहेत, देशरत्नापन्ना आहेत, शामराव पाटील यड्रावकर आहेत, कल्लापन्ना आवाडे आहेत. या लोकांनी ह्या भागामध्ये सहकारी तत्वावर काढून तर हे प्रकल्प तर चालवलंच, या भागाचा विकास केला, पण हजार लोकांना काम दिले, उद्योगधंदे दिलेत, नोकऱ्या दिलेल्या आहेत. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आज कोल्हापूर जिल्हा हा सुजलाम सुफलाम काय, ह्या सगळ्या मान्यवरांनी पुढची दूरदृष्टी आखली आणि त्या दृष्टीमुळं आज हा विकास जो झालेला आहे तर त्या अनुषंगानं दूरदृष्टी पाहिजे आणि त्या दूरदृष्टीचा त्यांचा विचार घेऊन मी काम करायची माझी तयारी.
nagpur ते गोवा शक्तिपीठ महामार्ग हा होणार होता, परंतु सध्याच्या आता तुमच्या सरकारने त्याला स्थगिती दिलेली आहे, परंतु तो भविष्यात होण्याची शक्यता आहे, पूर्णतः स्थगिती त्याला मिळालेली आहे नाही अद्याप. तर आपण त्या घटक पक्षाचे एक नेते आहात, याबद्दल आपलं मत काय?
नाही नाही, एक ऐकून घ्या, आता तो प्रश्न निकालीत निघालेला आहे. तुम्ही म्हणताय ते परत होणार नाही. अनेक लोकांची मागणी आहे, हायवे बरेचसे झालेले आहेत, त्याला जोडून आपण भक्ती मार्गाला जाऊ शकतो, स्पेशल कशाला पाहिजे? आणि शेतकऱ्यांची अनेक जमिनी त्यात जाणार आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी मागणी केली आणि राज्य शासनाने त्याला विचार केलेला आहे आणि तो कायमचा बंद केलेला आहे. आणि आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने राहणार आहे. शेवटी आज पिकाऊ जमिनी जर गेल्या त्यांनी खायचं काय? आणि म्हणून ती मागणी राज्य शासनाने मान्य करून आज मोठमोठे हायवे, त्या हायवेला ते देवस्थानं जोडायची हा सरकारचा विचार आहे. त्यामुळं आम्ही सरकारच्या बाजूने आहोत. हा पूर्णपणे बंद व्हावं शक्तिपीठ हे, तर त्या अनुषंगानं आमचे प्रयत्न राहतील.
बापू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नुकतीच लाडकी बहीण योजना आणलेली आहे. विरोधी पक्षाचा आरोप आहे की निवडणुकीच्या तोंडावर यांनी ही योजना जाहीर केली, अनेक महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. याबाबत आपण काय पाठपुरावा करून महिलांना कशा पद्धतीने प्रवृत्त केले, किती महिलांना याचा लाभ झाला, याबद्दल आपलं मत काय आहे?
मी आता लाडकी बहीण योजनेचा हातकणंगले तालुक्याचा सदस्य आहे, शासनयुक्त. मला ही कल्पना एवढी आवडलेली आहे. अनेक दारिद्र्यातले लोक आहेत, अनेक गरीब माणसं आहेत, अनेक महिला भगिनी माझ्या अक्षरशः खायला अन्न मिळत नाही अशी अवस्था आहे. ज्यावेळी आम्ही फिरतो मतदारसंघात गावागावामध्ये कितीतरी लोक आज उपाशी पोटी जगतायत. मग अशा मंडळींना दरमहा 1500 रुपये मिळाले तर किती ते चांगलं होणार आहे त्यांचं, तेवढं त्यांना महिनाभरचं खाणं पिणं त्यांचं होऊन जाईल. आज अनेक महिला भगिनींनी तेवढ्या पैशात छोटे छोटे उद्योग काढलेले आहेत आणि स्वतः जगण्याचा आणि इतरांना जगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आमच्या तालुक्यामध्ये 1,68,000 लोकांना आम्ही लाभ मिळवून दिला आहे आणि आत्ता मुदत वाढलेली आहे. अनेक महिला भगिनींचा आमचे प्रयत्न आहेत, त्यांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा. ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे, बंद राहणार नाही. विरोधकांचं पोटदुखी आहे, ही यांनी निवडणुकीपुरती चालू केली, बंद होणार आहे का? तर ह्या योजनेचा लाभ समाजातल्या तळागाळातल्या महिलांना मिळणार आहे आणि त्या जीवनामध्ये यशस्वी होणार आहे त्याच्यामुळं. आणि त्यामुळं या विरोधकांचे पोरसूळ उठलेलं आहे की त्यांना असं वाटतंय याच्यामुळे हे सरकार परत येईल, परत त्यांना मतदान करतील. तसं काही नसतंय. विचाराची माणसं असतात, पैसे मिळाले म्हणून मतदान बदलतील असं नसतंय. परंतु ही योजना आहे, त्याच्या आत्ता जी लाडकी बहीण योजना आहे तशा अनेक कितीतरी योजना आहेत. त्या योजनेच्या माध्यमातून सरकार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, लोकांना मदत देते. परंतु विरोधकांनी त्याचा भांडवल न करता आज खऱ्या अर्थानं समाजातल्या माणसाला मदत व्हावी, समाजातल्या तळागाळात माणसं उभी राहावीत ही भूमिका स्वीकारली पाहिजे आणि त्याचा लाभ मिळून त्यांनीही मिळवून दिला पाहिजे लोकांना, असं माझं मत आहे.
कोल्हापूर जिल्हा हा अतिवृष्टीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेली 3 महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. सध्यासुद्धा पावसाचे अजूनही प्रमाण कमी झालेले नाही. खरीप हंगामातील पिकं हातातोंडाला आलेली आहेत, मात्र अद्याप पिकाची काढणी होत नाही. याबाबत शासन दरबारी त्यांना नुकसान भरपाईसाठी काय आपण प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच करणार. त्यांचं नुकसान जे झालेलं आहे त्यांना आत्तापर्यंत जे निधी मिळाला आहे मिळवून दिलेला आहे आणि इथं पुढे मिळवून देऊ. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना मदत मिळीच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन केलं, संघर्ष केला आहे, शासन दरबार भांडलेलं आहे आणि जेवढं त्यांचं नुकसान झालं आहे तेवढ्यापर्यंत निधी आत्ता मिळालेला आहे, अजून मिळत राहील आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
धन्यवाद बापू. हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले उमेदवार देशभक्त रत्नाप्पा कुंभार सूतगिरणीचे चेअरमन अशोकराव माने बापू यांच्याशी आपण आज NavaRashtraच्या माध्यमातून संवाद साधला. याबद्दल मी बापूंना धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.